I P L इतिहासातील दोन यशस्वी कर्णधार रोहित शर्मा आणि महेंद्रसिंग धोनी. रोहित शर्माने पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे आणि महेंद्रसिंग धोनीने पाचसुद्धा पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे. तरी यावर्षी रोहित शर्माला मात्र मुंबई मॅनेजमेंट आणि मुंबईचे जे ओनर मालक आहेत त्यांनी कॅप्टन पदावरून हकालपट्टी केली आहे आणि नूतन कॅप्टन हार्दिक पंड्याला केले आहे. मित्रांनो, रोहित शर्माने पाच वेळा विजेतेपद पटकावले आहे, तरी नो रोहित शर्माला न विचारता त्यांनी गुजरातकडून हार्दिक पंड्याला घेतले आणि कॅप्टन केले. रोहित शर्मा आणि महेंद्रसिंग धोनीचा धोनीचा फॅनबेस खूप मोठा आहे, खूप फॅन्स आहेत त्यांचे. त्यामुळे रोहित शर्माचे फॅन्स थोडे नाराज झालेले आहेत. रोहित शर्माने रोहित शर्माच्या फॅन्सनी मुंबई इंडियन्सला इंस्टाग्रामवरून अनफॉलो केले आहे. तसेच मुंबई इंडियन्सच्या जर्सीज, मुंबई इंडियन्सचे झेंडे जाळले आहेत. मित्रांनो, एम एस धोनीचा हा शेवटचा सीझन असे मानले जाते, परंतु एम एस धोनी त्रेचाळीस वर्षाचा असताना देखील M S Dhoni Chennai super Kings संघाचा कर्णधार आहे. त्याच्या मालकाने त्याच्यावर विश्वास दाखवला आहे. काही दिवसापूर्वीच रायडूने एका मुलाखतीत म्हटले आहे की रोहित शर्मा पुढील वर्षी चेन्नई सुपर किंग्सकडून खेळावा आणि चेन्नई सुप सुपर किंग्सचा कर्णधार रोहित शर्माला करावे, असे रायडूने एका मुलाखतीत म्हटले आहे. मित्रांनो, एम एस धोनीचा शेवटचा सीझन हा आहे का आणि एम एस धोनी रिटायर झाल्यावर रोहित शर्माने चेन्नई सुपर किंग्सकडून खेळावे आणि रोहित शर्माने चेन्नई सुपर किंग्सकडून कर्णधारपद करावे, असे अंबाती रायडूचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, पुढील वर्षी रोहित शर्मा ऑक्शनमध्ये आला तर त्याला चेन्नई सुपर सुपर किंग्सने खरेदी करावी आणि त्यांनी त्याला त्यांच्या टीममध्ये खेळवावे आणि कॅप्टन करावे, असे रायडूला वाटते. तर मित्रांनो, खरंच रोहित शर्मा मुंबई सोडेल का आणि मुंबई सोडली तर त्याने चेन्नई सुपर किंग्सकडून खेळावे का? आणि जे रोहित शर्माचे चाहते आहेत, धोनीचे चाहते आहेत, त्यांनी युती करावी का, त्यांनी एकत्र यावे का? रोहित शर्मा चेन्नई सुपर किंग्सकडून खेळला तर त्यांचे चाहते एक होतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रोहित शर्माने चेन्नई सुपर किंग्सकडून खेळून चेन्नई सुपर किंग्सची कॅप्टन्सी करावी का आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि रोहित शर्माला कॅप्टन पदावरून हटवून हार्दिक पंड्याला कॅप्टन करणे हे मुंबई मॅनेजमेंट, मुंबई मालकाचा निर्णय योग्य आहे की अयोग्य? मुंबई मॅनेजमेंट सांगतात, मुंबईचे ओनर सांगतात की रोहित शर्माचे आता वय झालेले आहे, त्यामुळे त्याला कॅप्टन्सीवरून काढले आहे आणि हार्दिक पंड्या अजून यंग आहे, तरी पुढील पिढीसाठी हार्दिक पंड्याला आम्ही कॅप्टन केले आहे. परंतु मित्रांनो, धोनीचे वय वय देखील त्रेचाळीस वर्ष आहे. तर आपल्याला काय वाटते आणि दोन्ही चाहते एकत्र यावे का, अशी आपली इच्छा आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर आपण रोहित शर्माचे फॅन असाल, धोनीचे फॅन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन बातमी बातम्यासाठी आमचा चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत हा चॅनल शेअर करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.